हॅलो एव्हरीवन, नमस्कार. तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आलोय आम्ही आमच्या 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 नाही आज आलोय आम्ही आमच्या गावाच्या जवळच आहे एक फार्म हाऊस. तर आज आलोय आम्ही फार्म हाऊसवर. सो पूर्ण आम्ही फॅमिली आलेत, आमचे तिन्हीच्या तिन्ही घर आलेत, तर सगळे मेंबर आलेत आमचे. आणि आता आमची बारकी पोरं गेले डायरेक्ट स्विमिंग पूलमध्ये. ते बघा, त्या स्विमिंग पूलमध्ये तिथे घुसलेत आणि जरा बायका आमच्या कामाला लागल्यात. त्यांना बोललो जरा काम करू नका, आता आलेत तर मजा करा, पण त्यांना कामाची हौसच एवढी की जरा कामच जास्त करतात आमच्या बायका.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
आमच्या बायका म्हणजे आमच्या काक्या, आमच्या मम्म्या, आमच्या वहिन्या, असा हिशोब. आणि आमचा तो एक चालत आलाय मेंबर, त्याला आणायला कोण गेला नाही, तर चालत आलाय सुमित. हे बघा मेंबर बघा, मेंबर बघा, हे बघा नंदा काकी, हे बघा ही संकू.
आम्ही पाहून पाण्यात नाही निघलो, आता परत जाऊ.
हा हे बघा सगळे मेंबर आले ते बघा. हे बघा ही काकी बघा, ही नानी आमची नानी. हा हा काय हे बघा काका बघा आमचे गोडुलीचे काका. हे बघा वहिनी, वहिनी आहेत. हा अरे हे बघा ही ही काकी, ही काकी, सगळे आलेत फार्म हाऊस, सगळे आलेत. हे बघा ही जागृती वहिनी, सगळे आले. ते मम्मी आमची खुशी दिदी, खुशी दिदी आता तयार झाली स्विमिंग पूल मध्ये जायला. हे बघा आमची रवता काकी, बघा रवता काकी आमची. तर सगळे आले ते बघा. अरे हे बघा कनिष्क, मामाची मामाची पोर कनिष्का, सगळे आलेत. आणि सगळे आता आमची अर्धी गँग तर आमच्या अर्धी गँग तर इथे.
अध्यक्ष दाखव, अध्यक्ष.
हा अध्यक्ष, हा हा अध्यक्ष बघा, हे बघा
आणि मी या मी सगळ्यांचा अध्यक्ष आहे. प्लॅन जो काय केलाय तो मी नाही केला, तो गणेश भाईने केलाय.
गणेश भाईनी गेलाय. गणेश भाई आता सध्या नाही आहे आमच्यात, तर तो येईल गणेश भाई आमचा. हा काय ही बघा ही मधुर दिदी बघा, जा पाण्यात उडी मार, पोहता येत नाही काय? हा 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 थांबा थांबा, भूक लागली तर बाप्पा तुम्हाला. आमच्या आमच्या बाप्पांना लागली भूक. थांबा दाखवतो बाप्पा. बाप्पा हे बघा, बाप्पा मजा करतात बघा आमचे. हे बघा पोरांनो, हो पोरांनो, हे बघा पोरं बघा, पोरं बघा, ओळखतो मी त्याला, ओळखतो. हा बघा पोरं, अरे नची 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 नची, हा बघा नची बघा मस्त एक एकटा बसलाय नची. हा बघा, हा दाखव दाखव <laughs> लगेच, जास्त जास्त वेळ थांब, जास्त वेळ थांब, जास्त वेळ थांब. सुम्या उतर चल सुम्या. हे बघा गँग बघा आमची, मेंबर बघा कसे बसले सगळे. आमचा नचू मारतोय उडी पाण्यामध्ये, स्विमिंग पूल मध्ये. नचू उडी मार चल. हा बघा, हा अजून दाखव दाखव, जास्त वेळ बुड ना. <laughs> अरे मग म्हणजे असा लगेच. <laughs> जास्त वेळ राहू नको, जास्त वेळ. तो बघ, तो बघ. हा माझा उडी मार, उडी मार, तू उडी मार. हा उडी मार, उडी मार ना. हा एक नंबर, एक नंबर, एक नंबर. काय डेंजर आहे ना आमचा. माझे पप्पा पोहतायत स्विमिंग पूल मध्ये. हे बघा, हे बघा. आई दमले काय?
हो माझी भाभी.
ठंडा पार्टी. ए बच्चो ये ले लो, ठंडा ले लो. अरे वा. ए बाबू, ए मम्मी खोले बुडशील, पकड पकड तिला. हो येते, दमली. इथल्या इथं जा, दमली, तिला पोहता येत नाही. सो मित्रांनो, आम्ही आलोय फार्म हाऊसवर. बघताय तुम्ही, खूप एन्जॉय झालाय. बायकांचा तिकडे एन्जॉय झालाय, पोरांचा तिकडे मजा झाली. हे मम्मीला पोहता येत नाही, बुडल वाटतं आज. आज तिचा बुडण काम करायला लागेल मला. थांबा करतो.
Please, no! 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 No!
मम्मीचं बुडण काम झालेलं आहे. तर मित्रांनो फुल मज्जा करतायत पोरं, एन्जॉय चाललाय फुल. हे आमचा मधुरा दिदी कॅमेरामॅन, हे बघा कॅमेरामॅन. काय काय हा हिला फोटो काढायला ठेवलाय आम्ही.
ठेवले काही
हिला काय आजारी आहे म्हणून ती आज काय पोहणार नाही, काय नाही. आम्ही फक्त पोरं एन्जॉय करू. तिथं मोरक्या बसल्या बघा, तिथं मोरक्या.
A few moments later.
तिथं आम्हाला भेटलाय बॉल आणि आम्ही नवीन गेम खेळतोय. नवीन गेमचा शोध लावलाय. डोका शेका शेकी, डोका शेकवतोय आम्ही. बघा आम्ही टीम पाडलाय.
One hour later.
तर मित्रांनो आता झालेला आहे अंधार फुल आणि लाईटी आल्यात. हे बघा लाईटी आल्यात, स्विमिंग पूलमध्ये पण लाईटी लागल्यात मस्त. हे आमचे बॉडी बिल्डर. आणि हे बघा पब्लिक अजून आमची काही स्विमिंग पूलमधून निघालेली नाही आहे. त्यांना जाम त्यांना जाम मजा वाटते म्हणून ते स्विमिंग पूलमध्येच मजा करतायत. ते बघा मस्त लाईट बीट आलं तर जरा चांगला वाटतोय. हे बघा, हे बघा. हा हा बाई बाई साईडलो. हा बाई बघा बाई बघा. आणि हा बघा ही लाल लाल झालाय आकाश बाबो. हा हे बघा हे बघा
आणि आकाशात आग लागलेली आहे.
आकाशात आग लागलेली बघा, आकाशात आग लागले मस्त. जी व्हायरल रील आहे ती करायची जरा तयारी करतात आमची पब्लिक. हे बघा तिथं जरा डीजे ऑपरेटर आहेत तिकडं आमचे प्रणव पाटील, प्रणव पाटील नाही प्रणव घरत. इथं सगळे मंडळी आमचे जमलेत. पत्या कुठे? पत्या दिसत नाही मला. पत्या पत्या बाई हा बाई हा पत्या पत्या इथे पत्या इथे. ही बघा गँग बघा.
आणि ए बाईकडे घे, बाईकडे जरा.
हा बाईकड
गणेश भाई हा आमचा करता धरता आणि त्यांनी हा प्लॅन केलेला आहे, अं, त्याबद्दल आम्ही सर्व सक्सेसफुल प्लॅन केलेला आहे, त्याबद्दल आम्ही भाईचे आभार मानतो.
करता धरता बाई आहे सक्सेसफुल.
आणि भाईनी दुसरा पण प्लॅन योजना मांडलेली आहे, ती लवकरच अंमलात आणू, पाऊस पाऊस पडण्याच्या अगोदरच.
हा पाऊस पडण्याच्या अगोदर पावसाळ्यात पण बाई ते जाऊ दे भाई खंबीर, तिथं विषय गंभीर. हा बघ का बघा हे बघा पाण्यात पाण्यात पाण्याशिवाय ऐ हा कासव कसा बाहेर आला पाण्यातून. <laughs> हे चल
चार्जर नाही भेटत.
तू त्या ब्राऊन बॅग मध्ये कसं नाही साईडला साईडच्या कानामध्ये. थांबा आमचा अडॅप्टर हरवलेला दिसतंय, आम्हाला शोधू दे जरा, आता वांदे होतील माझे फोन चार्जिंगला लावायचे. हे बघा आमची इथं बेलाची तयारी करते आमची नंदा की. हे बघा इथं बेळ, इथं सगळं आमचा पद्धतशीर. आणि इथं आमचा जी चिकन. आई चिकन कुठे? चिकन खाली राहिलं वाटतं, रस्सा दिसतोय तुम्हाला. हा चिकन आहे मस्तपैकी केलाय आम्ही मस्त. आणि नानी इथं आमची राखणदार ठेवली आम्ही चिकनसाठी. नानी चिकनची राखणदार कर, इथं लय माणसं आहे आता चिकन न्यायला. चिकन गायब बिब झाला आता आपले वांदे करशील, हा लक्षात ठेव. तर मित्रांनो हा मस्त असा FARMHOUSE आहे, खूप मजा झाली आमची. हा बघा हा बघा ये हे बघा हो, good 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 good. मज्जा नो लाईफ, मज्जा no life.
A few moments later.
So मित्रांनो, आता आमची माणसं थकलेली आहेत, त्यांना लागल्यात भुका. हे बघा कसे खातायत बघा. भेल भेल, अरे भेल, हे बघा हाला खादाड खादाड घुसा, अख्खी भेळ संपवली आहे बघा. भेल खाताय सगळे आमची माणसं. हे बघा सगळे थकलेत, थकून आता त्यांना लागली भूक. हा बघा मस्त की आता खातायत भेळ खाऊन. आता आम्हाला दोघे दोघे बसा, दोघे दोघे बसा. तर मित्रांनो अशी खूप मजा अशी चालू आहे आमची. तर आता हा अरे नची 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 तर काय आमचं निघत नाही बाहेर. हा बघा नची, तू निघत नाही काय? तुला भूक नाही लागली काय? तुला हा काय खाल्लायस? हा अरे तो बुडशील बिडशील, आम्हाला सम- समजणार पण नाही तू बुडलाच म्हणून. आय ए बाहेर निघ, चल. लहान पोरांना परमिशन नाही, बाहेर निघ, बाहेर निघ. ए फोनवर फोनवर पाय, फोनवर फोनवर.
झुक के रहना पड़ेगा मेरे आगे, क्योंकि मैं अपने में खुद हीरो हीरो हूं, तो झुक के रहना पड़ेगा. अगर झुक के रहेगा तो ठीक है, नहीं तो उसके इतने जूत पड़ेंगे मुंह पर अगर उसने मेरे सामने स्टार बनने की कोशिश करी तो. पतली गली से निकल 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 निकल.
डाक डाकू आहे आमचा नची डाकू. हे बघा सगळे खातायत, खाऊ दे त्यांना. मित्रांनो हे बघा अजून आमची मजा चालू आहे खूप. हे बघा पब्लिक अजून आमची नाचते पाण्यामध्ये अजून.
A few moments later.
तर मित्रांनो आता आमचे पब्लिक बसले जेवायला, आता निघाले ती बाहेर. खूप टायमाने खूप टायमाने निघालेत, खूप निघत नव्हते, बोलतोय निघा आम्हाला जायचंय, तर ते निघत नाही. शेवटी निघालेत, एक तासाने निघालेत. तर आता बसले जेवायला. हे बघा आमचे मेंबर बसले आता जेवायला. ए, बकासूर, हे बघा हे बघा पब्लिक आली जरा, आता वाढत चालले, येत चालले, येत चाललेत. आता सगळी पब्लिक जेवायला आली बघा, सगळे आले. याला उघडे उघडेच बसले जेवायला. हे बघा सगळे प- सगळी सगळी पब्लिक आले आता जेवायला. तिकडं तिकडं बसलेत काय जण. हो साईडला वहिनी, हे बघा तिकडं बसलेत काय जण. आम्ही इथं जेवतोय मस्त चिकन भाकरी. ये मज्जानो. सगळ्यांनी नाईन्टी नाईन्टीचे पॅक मारलेत ते बघा.
आपल्याला आपला काय शौक नाही.
ही तुझी नाईन्टी लपून ठेवली काय? लपवते लपवते नाईन्टी लपवते.
ए तू रेड वाईन कशाला घेऊन आली इथं?
ए आमच्या आमच्या नाईन्टीला बुडबुड येतात सोड्यासारखी.
ए बघ, रेड वाईन घेऊन आली.
ए टक, तो नको, तो तो स्ट्रॉंग आहे, तो तो नको. सध्या हलका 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 पाहिजे आम्हाला. वोडका, ए वोडका वोडका, red wine red wine घेऊन आली. काय? ए ए कलर बघ, कलर बघ कुठला झालाय. नाही नाही नाही, स्ट्रॉंग आहे, स्ट्रॉंग आहे, नको एवढी नको.
जरा बायका जेवायला बसल्यात, त्यांना जेवू दे मस्तपैकी. तर मित्रांनो, अरे आपला राज बघा, राज दाखवला का तुम्हाला मी? बघा राज लय उड्या मारल्यात राजनी. हे बघा जेवण परत जेवण परत गेलेत बसायला या पोरी. आणि एक पोरगा होत्यात, तीन तीन पोरी. तर मित्रांनो खूप मजा केली आज आम्ही, खूप मजा केली, धिंगाणा घातलाय. तर आम्ही अजून केलं असतं अजून एन्जॉय, पण आम्हाला सांगितल्याप्रमाणे आम्हाला तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आम्हाला जायचं आहे आज रात्रीचे कुठेतरी बाहेर. त्याची व्हिडिओ येईल तुमच्याकडे, तुमच्यापर्यंत पोहोचेल ती व्हिडिओ. गबस ना बघ, दिसलीस ना आज हजार वेळा किती दाखवू. <laughs> गबसले ना. तर मित्रांनो आजसाठी एवढंच, खूप मजा केली आम्ही. तर मित्रांनो व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला लाईक करा. चॅनलला नाही नाही तर मा जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. चलो टाटा, बाय बाय.